नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 271 आणि 272. अपनी हस्ती को मिटाकर ही, अपनी हस्ती को मिटाकर ही मंजिल को पाया जाता है. अपनी हस्ती को मिटाकर ही मंजिल को पाया जाता है. यूं आसान नहीं होता, यूं आसान नहीं होता चमन में फूल का बन जाना, चमन में फूल का बन जाना. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, बुद्धिमान लोक मला 100% जाणू शकणार नाहीत हे निश्चित आहे. या उलट जो साधा आहे, प्रामाणिक आहे, कमी वाचन झालेलं आहे, पण ज्याला आपण कोण, आपण काय, पंचमहाभूताचे ज्ञान म्हणजे काय, पंचज्ञानेंद्रियाचे ज्ञान म्हणजे काय, आपण एखादे दृश्य पाहतो तर दृश्य हे प्रथम असते की पाहणारा प्रथम असतो की दोन्ही एकदमच असतात, हेच उरलेल्या पंचज्ञानेंद्रियाविषयी म्हणता येईल. रसनाद गंधस्पर्श या उरलेल्या ज्ञानेंद्रियाच्या बाबतीत हीच जिज्ञासा ठेवली तर उत्तर काय मिळते? असे सर्व समजण्याची ज्याच्या ठिकाणी कळकळ आहे, तातडी आहे, ज्याच्यात तार्किक गुंतागुंत नाही, असाच माणूस मी काय म्हणतो हे जाणू शकतो. पण अगदी थोड्या जरी विद्वत्तेचा ग असेल तर मात्र सगळं अवघड आहे. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, जर तुम्हाला शौचास जाण्याची तातडी असेल तर मग तुम्ही कोणते पाणी घेऊन जाऊ, कोणते नको नेऊ, त्या पाण्याची जास्त चौकशी करत बसत नाही. जे काही असेल ते घेऊन धावत धावत. तशा प्रकारची तातडी, कळकळ ही स्वरूप ज्ञान मिळवण्यासाठी हवी. लोक अध्यात्माबद्दल फक्त बोलत राहतात, पण त्यातून मात्र ते आपला मूळचा अगोदरपणाने असणारा असणेपणा मात्र वगळतात. म्हणून नेहमी असणेपणाला केंद्रस्थानी ठेवून स्वस्वरूपाचा शोध घेतला पाहिजे, चर्चा केल्या पाहिजेत. या जगात तुमच्यासोबत कायमस्वरूपी तुमच्या असणेपणाव्यतिरिक्त काहीही राहणार नाही. आपल्याला वाटते काही आनंददायक स्मृती किंवा काही क्लेशदायक स्मृती आपल्यासोबत आहेत, पण त्या वस्तुतः आपोआप विसरण्याच्या जातीच्याच आहेत. पण तुम्हीच त्यांना रेंगाळू देता, तुम्हीच त्यांना <clears throat> रेंगाळू देता, त्यांचे काहीही म्हणणे नसते.
अन्यथा त्या आल्या पावली जाण्याच्याच स्वभावाच्या असतात. आपण त्या उराशी बाळगतो आणि मग त्याविरुद्धच बंड पुकारतो. अशा तऱ्हेने जो बंड पुकारतो त्यालाच भासमान मी असे म्हणतात. तुम्ही इथे माझ्याकडे येता, माझी पुस्तके वाचता, मी काय म्हणतो या बाबतीत जिज्ञासा बाळगता, याचाच अर्थ तुम्हाला सत्याची आवड आहे, म्हणूनच तुम्ही असे धडपडता. मला ही धडपड तुमच्या व्यक्तिमत्वातून स्पष्टपणे डोकावत आहे हे कळते. तुमच्यातून काहीतरी उगवत आहे हे पण मला दिसते. म्हणूनच तर तुम्ही माझ्या सहवासात आहात आणि तुम्हाला माझा सहवास आवडतो सुद्धा. लहान मूल कोणत्याही कल्पनेच्या पासून, कोणत्याही आग्रहापासून सदैव मुक्त असते. पण पुढे इतरांचे पाहून पाहून आपल्या भावी जीवनाचा अंदाज ते बांधायला सुरुवात करते. पण पुढे मी काय आहे, मी कोण आहे, या जिज्ञासाच्या पूर्तीसाठी मग त्याला ज्ञानी माणसाप्रमाणे न भविष्याची चिंता राहत, न भूतकाळाशी त्याचा काही संबंध राहत. मग सदैव तो जिज्ञासू सद्गुरूच्या ते तू आहेस या गुरुवचनावर प्रथम एक शक्यता म्हणून पूर्ण विश्वास ठेवतो. मग पुढची वालचाल, मग पुढची वाटचाल हा स्वतःच स्वतःची करत राहतो आणि गुरुवचनात किती सत्यता आहे हे तपासून पाहतो आणि मग त्याच्या लक्षात येते की गुरुवचन हे 100% खरे आहे. भाग 272. जब जब बिखरने लगे हालात ए जिंदगी, जब जब बिखरने लगे हालात ए जिंदगी, अपने आपा को थाम, अपने आपा को थाम, हमने बसर कर दी जिंदगी, अपने आपा को थाम, हमने बसर कर दी जिंदगी. गाढ झोपेत, सुषुप्तीत काही नाही असे जे काही असते नेमके तेच तुम्ही सध्या जागृत असताना व्हा, असे निसर्गदत्त महाराज म्हणतात. हे काहीही नाही म्हणजे शून्य नाही. शून्य असते तर शून्य आहे असे पण कधीच वाटले नसते, नाही का? तेथेही मी आहे. शुद्ध असणे पण म्हणूनच आहे. शून्य आहे म्हणणे शक्य होत आहे केवळ अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणामुळेच. म्हणून मी आहे अशा आपल्या सरळ सरळपणे अगोदरच्या असणेपणातच असा.
म्हणजे मी अमुक तमुक आहे याला आपोआप आळा बसेल. म्हणजेच काय, आपल्या अशा या असणेपणात राहून अमुक तमुक पूर्णपणे विसरणे यालाच तुम्ही वाटलं तर ध्यान म्हणा. जे दिसते, जे ऐकू येते, जो स्पर्श होतो, जो स्वाद मिळतो, कळतो, जो गंध अनुभवला जातो, त्याची जर आवड निवड आणि त्याची पूर्वस्मृती किंवा कुठल्याही कल्पना विश्वात जर रमले नाही तर मी माझे केंद्रच निर्माण होत नाही. ते जसे आहे तसेच अनुभवणे म्हणजेच what is what is ही चिटकून असणे होय. म्हणजेच पंचज्ञानेंद्रियांनी जे विषय अनुभवल्या जातात, रूपरस गंध नाद स्पर्श, या सर्वांना संकेत दृष्टीने दृश्य असेच म्हणतात. तर अशा या दृश्यात न अडकता जे असेल स्वभावता असेल ते ज्या कशामुळे करणे शक्य होत आहे अशा मूळच्या अगोदरपणे असणाऱ्या असणेपणाला चिटकून राहा, त्यातच टिकून राहा, त्यातच सहजपणे राहा, हेच खरे ध्यान. अशा केवळ आपल्या मूळच्या असणेपणात असलो की बाकी कशाचीच गरज नाही. कुणाचेच काही ऐकण्याची, वाचण्याची, कुणाला काही सांगण्याची, विचारण्याची अजिबात गरज नाही. वीतभर लाकडाची हातभर झिलपी काढून कुणाला काही सांगण्याच्या भानगडीत पडू नका, त्यामुळे बुवाबाजी अंगात भिनेल, असे खुद्द श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. कारण वेळ आली की ज्याचे त्याला निश्चित कळेल. जाग आल्यापासून झोपेपर्यंत आणि झोपेतही आपण देह वापरत नसून विश्व चैतन्यच वापरत आहो अशा जाणीवेत राहा. म्हणजेच काय, विश्वचैतन्यच विश्वचैतन्याचा वापर करीत आहे. मी आहे किंवा आपले शुद्ध असणेपण हे एखाद्या कोहिनूर हिऱ्याप्रमाणे आहे, असे श्री निसर्गदत्त महाराज नेहमी म्हणत. माझे मनापाशी सापडले धन, माझे मनापाशी सापडले धन, असे पावसचे श्री स्वामी स्वरूपानंदही म्हणत. येथे जे काही पेरले जात आहे, येथे जे काही पेरले जात आहे ते कधीच वाया जाणार नाही. फक्त फरक इतकाच की मुली वेगवेगळ्या वेळी वयात येत असतात, काही लवकर काही उशिरा. म्हणून इथे आम्ही जे सांगत आहोत ते समजले नाही तरी चालेल, केवळ लक्षात ठेवा. आणि एखाद्या वेळी हालाते जिंदगी खराब झाली तर निश्चित कामाला येईल. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, एखादे वाक्य तरी वापरायला घेतले ते सुद्धा खूप झाले. एकाने महाराजांना विचारले, झेन पद्धतीत गर्भधारणेपूर्वी तुमचा चेहरा आईच्या पोटात कसा होता यावर ध्यान करण्याला सांगतात. यावर महाराज म्हणाले, ठीक आहे, पण ध्यान कोण करते यामध्येच खोलवर जा. आता सुद्धा तुम्ही ते करू शकता.